नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या जिल्हा संघटकपदी रा.का. साळवे गंगाखेड यांची निवड. परभणी शहरात रुग्णांच्या न्याय हक्कासाठी सतत कार्यशील असलेली सामाजिक संघटना रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या परभणी जिल्हा संघटकपदी रा.का. साळवे गंगाखेडकर यांचे प्रदेशाध्यक्ष शिवाजीराव चव्हाण यांच्या हस्ते पुष्पहार घालून नियुक्तीपत्र देऊन नियुक्ती करण्यात आली. यावेळी रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर, जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज, समाजहित अभियान प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष प्रमोद आंबोरे, रुग्ण हक्क संरक्षण समिती परभणी तालुका सचिव फारुख लाला, दीपाली मठपती, शैलेश गिरवणकर, समाजहित न्यूज चॅनलचे व्यवस्थापक प्रतिनिधी शेख अझहर आदींची उपस्थिती होती. रुग्ण हक्क संरक्षण समिती महाराष्ट्र रुग्णाच्या संरक्षणासाठी काम करणारे रुग्ण हक्क संरक्षण समिती आज या ठिकाणी आमच्या प्रदेश कार्याध्यक्ष रुग्ण हक्क संरक्षण समितीचे शिवाजीराव चव्हाण या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. पूर्ण महाराष्ट्रामध्ये आमची ही रुग्ण हक्क संरक्षण समिती काम करते. ज्या काही रुग्णांच्या समस्या आहेत त्या रुग्णांच्या समस्या सोडवण्याचं काम या ठिकाणी या समितीमार्फत करण्यात येते. महाराष्ट्रामध्ये 36 जिल्हे आहेत आणि या जवळपास 30 जिल्ह्यामध्ये आपले हे संघटन उभं केलेलं आहे. आमच्या प्रदेशाध्यक्ष शिवाजीराव चव्हाण या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचंही मी या ठिकाणी कौतुक करतो की आज ते या ठिकाणी आले आणि त्यांच्या हस्ते या ठिकाणी नियुक्ती होत आहे. रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या माध्यमातून आज आमचे रा.का. साळवे मामा या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांनाही या संघटनेमध्ये सामील करून घेण्यासाठी आज त्यांची निवड ठेवलेली आहे. आज त्यांची निवड आम्ही परभणी जिल्हा संघटक म्हणून या ठिकाणी त्यांची निवड करणार आहोत. जे जे रुग्णाचे प्रश्न असतील ते मोफत अशी सेवा आम्ही करत असतो. कोणत्याही रुग्णाकडून एक रुपया घेत नाही. त्याला मदत मिळाली पाहिजे, जेणेकरून त्या रुग्णाचा जीव वाचला पाहिजे, असं आमचं या ठिकाणचं कर्तव्य आहे. अशा पद्धतीचं हे काम रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या माध्यमातून या ठिकाणी चालू आहे.
आहे, कारण आज आमच्याकडे जवळपास गेल्या 15 वर्षापासून रुग्ण हक्क संरक्षण समिती काम करते सर. आणि याच्यामध्ये शून्यातून विश्वनिर्माण कसं करायचं या समितीकडून आम्ही शिकलेलं आहे चांगलंच. फक्त आमची समिती ही फक्त एका जिल्ह्यात काम करायची, लातूर जिल्ह्यामध्ये. लातूरमधून आली आणि केंद्रबिंदू परभणी ठरली. जसं तुम्ही म्हणता किंवा परभणीकर मंडळी जगात जर्मनी, आमची भारतात परभणी, हे तुम्ही सार्थक करून दाखवलं. आज जवळपास 27 जिल्ह्यामध्ये काम समिती 2023पर्यंत करत होती. मात्र 2024मध्ये 3 जिल्हे अजून वाढले, म्हणजे आज 30 जिल्ह्यामध्ये आपण रुग्ण हक्क संरक्षण समितीचं काम करतोय. आमचे साळवे मामा जरी यांच्या वयाकडं न बघता आम्ही फक्त कार्याकडे पाहतो आणि या तळमळीकडे पाहतो. ज्यांना दुःख झालंय, ज्यांना दवाखाना आलेला आहे, अशीच मंडळी आमच्या रुग्ण समितीला अटॅच होते सर. कारण इकडं आलं दुसरं काही नाही, फक्त रुग्णांची सेवा, रुग्णाच्या अडीअडचणी. कारण तुम्ही बाकी सर्व ठिकाणी एकूण हेल्प करता, मात्र या ठिकाणी कोणीही हेल्प करत नाही. काढता पाय घेऊन पळून जातात. नको बा 10 पैसे आम्हाला चोट लागल किंवा एखादा ॲक्सिडेंट क्लेम झाला त्या ठिकाणी नको कोण पोलीस स्टेशनच्या वाऱ्या करावं, तिथून पळून जाता. त्या ठिकाणी आमच्या रुग्ण समितीचे कोणी ना कोणी पदाधिकारी धावत जातात आणि त्या पेशंटला उचलून हॉस्पिटलला नेणं, तिथं त्याला ॲडमिट करणं, पूर्ण जबाबदारी स्वतः घेतात. हे माझ्या रुग्ण समितीच्या प्रत्येक कार्यकर्त्याचं योगदान आहे आणि मी त्यांचं मनोमन करावं तेवढं कौतुक आहे. जवळपास आम्ही 3 महिने 4 महिने एका जिल्ह्याला जातो, त्या जिल्ह्यामध्ये काय चालू आहे काय नाही, त्याचं काय कार्य चालू आहे हे पाहणं आमचं कर्तव्य आहे सर. मग या ठिकाणी परभणीला आलो, सरांची भेट झाली, आमचे लालाबाई आहेत, बनकर सर जिल्हाध्यक्ष आहेत, प्रमोद भाऊ आहेत आंबोरे, या सर्वांशी भेटीगाठी झाल्या, यांचा कार्य अहवाल पाहिला, मन समाधान झालं. आणि याच्याही पुढं अजून आपल्या हातून असंच समाजाचं हित घडावं एवढीच अपेक्षा मी तुम्हा सर्वांकडून बाळगतो. जय हिंद.
रुग्ण हक्क संरक्षण समितीचा मी जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज. आज जे नवीन पदाधिकारी नियुक्त झाले त्यांचं मी सर्वप्रथम त्यांचा मी आभारी मानतो आणि त्यांनी यापुढं रुग्ण हक्क संरक्षण समितीमध्ये तन आणि मनाने काम करावं अशीच मी त्यांच्याकडून अपेक्षा बाळगतो. आणि आज जे आमचे कार्याध्यक्ष महाराष्ट्राचे हे परभणीला आमच्या मानाला मान देऊन आले त्याबद्दल त्यांचं बी मी धन्यवाद करतो.
साळवे गंगाखेडकर हे रुग्ण संरक्षण समिती यामध्ये मला जे जिल्हा संघटक म्हणून पद दिलं, तर त्या पदाच्या लायकीप्रमाणे माझ्याकडून मी रुग्णाची सेवा कशी करता येईल, मी सरफराज खान, आमचे जिल्हा अध्यक्ष बनकर साहेब यांच्या सर्वांच्या, पुन्हा प्रदेश अध्यक्ष आदरणीय चव्हाण साहेब यांच्या सर्वांच्या विचाराने आणि सर्वांच्या मार्गदर्शनाप्रमाणे करण्याची मी व्यवस्था करेन. यापूर्वीचं मी सांगायचं म्हणजे असं की मी राष्ट्रवादी जिल्ह्याचा 12 वर्षे जिल्हा उपाध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे, 2000 पासून तर 2012पर्यंत आणि 2004पासून तर 2011पर्यंत मी माझी महाबोधी अकादमी समिती असल्यामुळं त्या महाबोधी अकादमीच्या वतीने मी 105 जोडप्यांचा लग्न सोहळा केलेला असून त्या सर्वांना जिल्हा समाज कल्याणच्या वतीनं मदत म्हणून दिलेली आहे. याचाही मला कामाचा अनुभव चांगला मिळाला की मी यामध्ये जास्तीत जास्त तत्परतेने काम करण्याची सेवा करेन असं मी सर्वांना.